महेंद्र गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली देगलूर तालुका पत्रकार संरक्षण समितीची कार्यकारिणी जाहीर. सविस्तर बातमी अशी की, पत्रकार संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष विनोद पत्रे यांच्या सूचनेनुसार जिल्हा अध्यक्ष महेंद्र गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली युवा पत्रकार शेख असलम यांच्या नेतृत्वाखाली देगलूर तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. जिल्हा सचिव शशिकांत गाडे पाटील, जिल्हा संघटक मोहम्मद रफिक, सोशल मीडिया उपाध्यक्ष आशिष कृष्णूरकर आणि ॲडव्होकेट सुनील नागोरे आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमात संघटनेचे जिल्हा सचिव शशिकांत गाडे पाटील यांनी कार्यकारिणीची अधिकृत घोषणा केली आणि नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. देगलूर तालुका कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: तालुका अध्यक्ष शेख असलम, उपाध्यक्ष अमित पाटील, सचिव मिलिंद वाघमारे, कार्याध्यक्ष धनाजी देशमुख, सल्लागार ॲडव्होकेट काजी परवेर, कोषाध्यक्ष काजी तोहिद, संघटक गजानन टेकाळे, सहसचिव मनोज बिरादार, प्रसिद्धी प्रमुख धनाजी जोशी, सहकोषाध्यक्ष गजानन शिंदे, सदस्य किरण सोनकांबळे, उबेद हबीब आदींची नियुक्तीपत्र देऊन नियुक्ती करण्यात आली. आज पत्रकार संरक्षण समिती देगलूर येथे कार्यकारिणी जाहीर झाली आहे, त्या अनुषंगाने आपण काय सांगणार आहात?
आज देगलूर येथे पत्रकार संरक्षण समितीची तालुका कार्यकारिणी आम्ही इथं घोषित केलेली आहे. महाराष्ट्र पत्रकार संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष विनोद भाऊ पत्रे यांच्या सूचनेनुसार आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये पत्रकार संरक्षण समितीची कार्यकारिणी करीत आहोत. त्या अनुषंगाने आज देगलूर येथे तालुका अध्यक्ष म्हणून शेख असलम यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर इथे तालुक्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांची निवड आम्ही केलेली आहे. पत्रकार संरक्षण समिती ही संपूर्ण महाराष्ट्रात शहरी व ग्रामीण भागातील पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी लढत आहे. त्यामुळे ग्रामीण भागामध्ये सुद्धा पत्रकार संरक्षण समिती ही ग्रामीण भागातील पत्रकारांच्या पाठीशी आहे. त्यामुळे आम्ही आज इथे देगलूर तालुक्यातील कार्यकारिणीची निवड केलेली आहे आणि त्याबद्दल मी सर्व कार्यकारिणीला शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो आणि पुढील कार्यास त्यांना शुभेच्छा देतो. आज आम्ही इथे आमचे जिल्हा सचिव, जिल्हा संघटक, शहर कार्यकारिणी, जिल्हा कार्यकारिणीचे पदाधिकारी आम्ही इथं आलेले आहोत. आज इथे पत्रकार संरक्षण समितीची कार्यकारिणीची निवड आम्ही केलेली आहे आणि येथील तळागाळातील पत्रकारांनी पत्रकार संरक्षण समितीमध्ये सामील व्हावे. कुणालाही अन्याय अत्याचार होत असेल तर आमच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन मी यावेळी सर्व पदाधिकाऱ्यांना करीत आहे.
आज देगलूर येथे जिल्हा संरक्षण समितीची कार्यकारिणी जाहीर झालेली आहे, तर आपण आपल्या कार्यकारिणी जे जाहीर झालेली आहे त्यांना काय संदेश देणार आहात?
आज महाराष्ट्र पत्रकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य आमचे राज्याचे अध्यक्ष विनोदभाऊ पत्रे यांच्या मार्गदर्शनानुसार नांदेड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष महेंद्रभाऊ गायकवाड यांच्या विचाराच्या आणि मार्गदर्शनानुसार आज देगलूर तालुक्यामध्ये पत्रकार संरक्षण समितीची कार्यकारिणी घोषित करण्यात आलेली आहे. मी पत्रकारांना असं सांगणार आहे, अत्याचार अन्याय विरोधामध्ये तुम्ही जेव्हा लढाई लढतात, कोणते वाळू माफिया असो, दोन नंबरचे धंदे असो, मटका माफिया असो, या विविध भ्रष्टाचार ओपन करण्यासाठी राजकीय पुढाऱ्यांच्या विरोधामध्ये आवाज उचलत असेल आणि एखाद्याला न्याय देण्यासाठी तुम्ही जेव्हा उभं टाकता आणि कुठं अत्याचार झाला, कुठं धमकी आली, वजा काही झालं तर त्या पाठीमागे आम्ही उपस्थित आहोत आणि तुमच्या रात्रंदिवस तुमच्या सेवेसाठी आणि पाठबळ देण्यासाठी आम्ही आहोत. कुठं तुम्ही अडचण आली बिलकुल जिल्हाध्यक्षांना कॉल करा आणि मला कॉल करा. मी शशिकांत गाडे पाटील सदैव तुमच्यासोबत आहेत. तसेच वारंवार पत्रकार संरक्षण समितीचे सदस्य जेव्हा निवड होते प्रत्येक तालुक्यामध्ये, काही संघटना असतात, काही पत्रकारांना असतात, त्यांना वाटते बा पत्रकार संरक्षण समिती जेव्हा कुठं ना कुठं ना पाऊल रुजत आहे, बी रुजत आहे, पाऊल चढत आहे, त्यावेळेस त्यांनी कुठं ना काही काय ना काय ना दुसरी संघटना उभं करायचं काम करतात. त्यांनासुद्धा आमच्या शुभेच्छा, त्यांना पण आमच्या शुभेच्छा. त्यांच्यावर बी कुठे अत्याचार झाला तर तुमचे जिल्हाध्यक्ष जर येत नसेल तरी त्यांनीसुद्धा पत्रकार संरक्षण समिती संपर्क साधावा, हीच मी यावेळेमध्ये सांगू शकतो.